Loni kalbhor परिसरात गेली पन्नास वर्षापासून वास्तव्य करणाऱ्या इराणी समाजाला Dafanbhoomi मिळत नाही. ही गंभीर समस्या जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आरपीआयच्या शिष्टमंडळाने निवेदन सादर केलंय. यावेळी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे स्वतः उपस्थित होते. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. आरपीआय Pune शहर संघटक जफर इराणी यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर ही समस्या लवकरात लवकर मार्गी लागली नाही तर आम्हाला संपूर्ण समाजासह रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावे लागेल. या प्रसंगी आरपीआयचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मोहन जगताप, पश्चिम Maharashtra उपाध्यक्ष अशोक शिरोळे, प्रदेश सदस्य हबीब सय्यद, अल्पसंख्याक Maharashtra युवा प्रदेश अध्यक्ष संजय सोनवणे, Pune शहर अध्यक्ष श्याम सदाफुले, शहर सरचिटणीस मीनाताई गालटे, शहर कार्याध्यक्षा सकीना शबीर इराणी, लोणी महिला आघाडी अध्यक्षा शहाद जमान हाजी इराणी, फिरोज मासूम इराणी, गुलाम हुसेन शेना इराणी, अय्यूब मंजूर इराणी, हुसेन गुट्टेल इराणी, रहेमत परीक्षा इराणी. आरपीआयचे जफर इराणी यांनी शासनाला स्पष्ट इशारा दिलाय की आम्ही या राज्याचे नागरिक आहोत, आमचेही हक्क आहेत. शासनाने त्वरित दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल. कट. आरपीआयचे जफर इराणी यांनी शासनाला स्पष्ट इशारा दिलाय की आम्ही या राज्याचे रा ओ शिट. आरपीआयचे जफर इराणी यांनी शासनाला स्पष्ट इशारा दिलाय की आम्ही या राज्याचे नागरिक आहोत, आमचेही हक्क आहेत. शासनाने त्वरित दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल.
मी Zafar Shahzaman Irani, Republican Party of India, Pune शहर संघटक, खासदार अमोल कोल्हे साहेब. आज आम्ही दोघं जिल्हा अधिकारी कलेक्टर साहेबाला भेट दिलेली आहे. त्यांना निवेदन दिलेले आहे. गेल्या पन्नास वर्षापासून आम्ही लोणी काळभोरमध्ये राहतोय. आमच्याकडे Dafanbhoomi नाही, आमच्या लोकसंख्या लई आहे, त्यांच्यामुळे आम्हाला त्रास होतोय साहेब. आमच्याकडे Dafanbhoomi नाही, हिच्यावर तुम्ही जरा थोडं लक्ष द्या. तुम्ही हिच्यावर आता लक्ष नाही दिलं तर आम्ही लई मोठं मोर्चा काढणार आहे. खासदार अमोल कोल्हे साहेबांना साहेब पण कलेक्टर साहेबांसंग बोलणं केलेले की इराणी संख्या लई भरपूर आहे लोणी काळभोरमध्ये आणि त्यांच्यावर लवकर तुम्ही लक्ष द्या. जर Dafanbhoomiचा प्रश्न जिल्हा अधिकाऱ्यांनी मानलं नाही तर आम्ही भरपूर संख्याने रोडवर आम्ही मोर्चा काढणार आहे.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.